14 जूनला Walmik Karad वाका नितीन बिडकर, अनंत काळकुटे, आवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची परळीला Dhananjay Munde यांच्या बंगल्यावर बैठक आली. मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्याच्या नंतर ठरलं, लालो काका आणि हम साथ में मिलके काम करेंगे, इसका भी बाजा बजाएंगे, इसको भी जेल में डालेंगे, कुछ भी करेंगे. 14 जूनच्या पूर्वी अगोदर यांची ओळख झाली. 14 जूनला, मी तारखा सांगतोय, 14 जूनला Walmik Karad वाका नितीन बिडकर, अनंत काळकुटे, आवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची परळीला Dhananjay Munde यांच्या बंगल्यावर बैठक आली. राज्याचे मंत्री आहेत ते, मी Dhananjay Munde साहेब म्हणतो. एक बैठक झाली आवादा कंपनीच्या संदर्भात. परत नितीन बिडकर, राहणार फकराबाद, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, याने आवादा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांना घेऊन परळीला गेला वाल्मिकांना. त्याच वेळेस हे शुक्ला जे आहे ते इकडे पाहत होता. कंपनीचे लोक जे मेन माणसाकडे भेटता येतं का म्हणून प्रयत्न करत होते. जोशी म्हणून पीए Dhananjay Munde साहेब, जोशी नावाचा पीए, त्याच्या मार्फत कंपनीचे वरिष्ठ डायरेक्ट Dhananjay Munde यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत होते. ही बाब वाल्मिकला खटकली, सटकली, आता माझी सटकली, तशी वाल्मिक अण्णाची सटकली. वाल्मिक अण्णांनी जोशीला बी काय म्हणायचं ते म्हणला, बाकीच्यांना म्हणला. मग नंतर असं ठरलं, त्याच वेळेस अनंत काळकुटे यांचे सबस्टेशन, हे दुसरी कंपनी आहे बरं का, ह्या कंपनीचं नाव अनंत काळकुटेच्या खाली सांगतो मी, खाली लिहिलंय. त्यांचं एक सबस्टेशन म्हणजे 132 केव्हीचं सबस्टेशन, 120, 33 हे जे सबस्टेशन चालू असतात त्या सबस्टेशनचं काम I energy, त्या कंपनीचं नाव आहे I energy. हे काळकुटे पुण्यातच राहतात कुठंतरी, मला माहिती नाही, पण अनंत काळकुटे हे त्यांचं नाव आहे, मूळ बीडचे. I energy या कंपनीची मीटिंग ईएम म्हणजे आवादा जी मस्साजोगला आहे, संतोषच्या गावी आवादा कंपनी आली आणि हा I एनर्जीवाला यांची मुंबईला Dhananjay Munde यांच्या बरोबर बैठक ठरली. दिनांक 19 जून 2004. मी मीडियाला विनंती करतो, हे तारखा जर का लक्षात ठेवा, कारण उद्या याच्या चौकशीमध्ये यांचे मोबाईल तिथे दिसणार आहेत, यांचे लोकेशन तिथे दिसणार आहेत. मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्यांची, कोणाकोणाची बैठक कुठे झाली. Dhananjay Munde यांच्या सरकारी बंगल्यावर, त्याचं नाव आहे सात पुडा, सात पुडा. या बंगल्यावर आवादा कंपनीचे अलका तांबोळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिटकर यांची बैठक झाली. बैठकीमध्ये डील 3 कोटीला फायनल झाली. कितीला? आता क्या बोले? 3 करोड लेके जाओ. क्या होगा? 3 करोड होणार असं हे म्हणले. तर अलका तांबोळी आणि शुक्ला हे दोन लोक बाहेर पडले. त्यांनी कंपनीच्या वरिष्ठांना फोन केला. कंपनीचे वरिष्ठ म्हणले, 3 करोड रुपये आपल्याला परवडत नाही, 2 करोड मध्ये फायनल करा. पुन्हा ते आत गेले, म्हणले, साहब, तिरडी नाही जमती, असं हे म्हणाले. आणि तिथून जाताना मग असं म्हणले की आताच नाही ठरवू, पुढे ठरवू, आणि एक काम करा, इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहोच करा. इलेक्शनच्या काळात यांनी 50 लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहेत. मग ते आकाच्या हातात घेतले का बडे आकाने घेतले मला माहिती नाही, परंतु 50 लक्ष घेतले. आणि जाता जाता कृष्णा कुटे नावाच्या पोराची ओम साई राम नावाची सिक्युरिटी एजन्सी आहे. हे मस्साजोग वेगळे संतोष गाव आहे या सरपंचाचा. मस्साजोगची सिक्युरिटी एजन्सी कोणाला दिली आहे? कृष्णा कुटे ओम साई राम नावाच्या कंपनीला, आणि ती चालवतो नितीन बिटकर. यावेळेस काळकुटे मात्र बंगल्यावर आलेला नाही, हे पण तिथं सिद्ध झालेलं आहे. मग आता आणखी काय पुरावे द्यायचे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.